Ram Ram मंडळी, priti's world 85 ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ टाकण्यास खूप विलंब झाला, कारण की इलेक्शन ड्युटीमुळे मला हा व्हिडिओ लवकर एडिट करून टाकताच आला नाही, पण तरी पण मी तुमच्या भेटीसाठी हा आज व्हिडिओ घेऊन येत आहे. हे जे मंदिर आहे ते आहे khaniwade येथील hedavde गावातील महालक्ष्मीचे मंदिर. हे खूप जागृत देवस्थान आहे. इथे आम्ही गेलो होतो त्रिपुरा पौर्णिमे दिवशी. या मंदिरामध्ये या दिवशी खूप सारे दिवे लावण्याची इथे प्रथा आहे. हे मंदिर विरार स्टेशनपासून 16 किलोमीटर लांबवर आहे आणि नॅशनल हायवे 48 पासून अवघ्या 2 किलोमीटर लांबीवर आहे. विरार स्टेशनपासून तुम्ही रिक्षा करून येथे येऊ शकता. विरार स्टेशनपासून येथे आणण्यासाठी रिक्षाचे भाडे आमचे जाऊन येऊन 600 रुपये झाले. आम्ही 3 जणं आणि माझी 2 मुलं अशी आम्ही 5 जणं गेलो होतो. आम्ही आल्या आल्या आम्हाला देवीचं प्रसन्न रूप पाहण्याची संधी भेटली आणि खूप मन प्रसन्न झालं. याच मंदिरात नवग्रहाचं मंदिर तसंच इथे बाजूला सरस्वतीचे मंदिर देखील आहे. तर तुम्ही आधी तिथले दर्शन करून घ्या आणि मग देवीच्या मंदिरातून बाहेर पडल्यावर नवग्रह मंदिराचे दर्शन घ्या.
नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुर।
महालक्ष्मी माते
अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐशतखण्डविखण्डितरुण्डवितुण्डितशुण्डगजाधिपते रिपुगजगण्डविदारणचण्डपराक्रमशुण्डमृगाधिपते निजभुजदण्डनिपातितखण्डविपातितमुण्डभटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.